मंडळी नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत चिकनची रेसिपी. आज आपण वेगळ्या टाईपचं चिकन बनवणार आहे. ही दही चिकनची रेसिपी आहे. ही मी स्वतःच एक दिवशी बनवलेली, तर खूप मला आवडलेली, तर आणि घरच्यांना पण फार आवडलेली. तर म्हटलं तर चला तुम्हाला दाखवूया रेसिपी कशी करतात ते. तर त्याच्यासाठी बघा मी अर्धा किलो चिकन घेतलंय, पाव किलो दही घेतलेलं आहे, 2 मोठे कांदे मी चिरून घेतले, एक मोठा टोमॅटो, 8-10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 3-4 हिरव्या मिरच्या. तर आता आपण हे टोमॅटो आणि कांदा आहे ते हलकसं भाजून घेऊ आणि हिरवी मिरची, आलं, लसणाचं वाटण करून हे आपण चिकनमध्ये टाकणार आहोत. चिकनला आपल्याला मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. 15-20 मिनिटं आधी चिकनला पूर्ण हे मसाले वगैरे लावून मॅरिनेट करून ठेवायचं. तर आता आपण हे मिरची, आलं आणि लसणाचं वाटण चिकनमध्ये टाकूया. त्यानंतर आपल्याला काही मसाले याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर मी गरम मसाला टाकलेला आहे 1.5 चमचा. त्यानंतर आपल्याला धना जिरा पावडर घालायचा आहे 1 ते 2 चमचे. त्यानंतर आपल्याला घालायची आहे हळद, ती पण 2 ते 3 चमचे घालायची. त्यानंतर आपल्याला घालायचा आहे आगरी कोळी मसाला. आगरी कोळी मसाला पण 2 ते 3 चमचे मी घालून घेते, छोटा चमचा आहे हा एकदम. आणि त्यानंतर आपल्याला घालायचा आहे याच्यामध्ये तिखट, लाल काश्मीरी तिखट आहे, ते पण मी अंदाजे जसं तिखट हवं आहे त्या हिशोबाने मी घालून घेते, 4 ते 5 चमचे या हिशोबाने, कारण की आपण हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत. आणि हा एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे तो मी घालून घेते, साधारण 1 छोटा चमचा तो घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्येच आपल्याला हे दही ॲड करायचं आहे. थोडंसं आंबट चवीचं दही मी घेतलेलं आहे, पॅकेटमध्ये जे येतं ते अमूलचं. तर याला आपण आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ हाताच्या साहाय्याने. सगळे मसाले चिकनला व्यवस्थित लागतील असे आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून मॅरिनेट करून ठेवायचे. भाजी बनवायच्या आधी याला आपण मॅरिनेट करून ठेवायचं. तोपर्यंत आपण हे कांदा टोमॅटो भाजून याला आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता आपले कांदे आणि टोमॅटो पण व्यवस्थित भाजून झालेले आहे. तर आपण हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया आणि याला फाईन पेस्ट अशी करायची आहे. तर मी लसूण हिरवी मिरची वाटली होती त्याच भांड्यामध्ये हे घेते आणि आपल्याला फाईन अशी याची पेस्ट करायची आहे. तर आता आपण फोडणी देऊन घेऊया. चला, कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे 3 पळी.
नंतर आपल्याला याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे आहेत. तर मी 3 ते 4 दालचिनीचे पानं घातले, आपलं काड्या घातल्या आहेत, तेजपत्ता घातलेला आहे 3 आणि 2 मसाला वेलची घातलेला आहे. थोडंसं त्याला मी थोडंसं फोडून मग टाकलेलं आहे. त्याचं पूर्ण सुगंध जो आहे किंवा फ्लेवर जो आहे पूर्ण भाजीला लागेल असं. आणि त्यानंतर आपण कांदा टोमॅटोचं हे वाटण केलेलं ते घालून घेऊया. आता याला व्यवस्थित आपल्याला परतवायचं आहे तेल सुटेपर्यंत. त्यात आता मी 1 चमचा कांदा लसूण मसाला घालते. घाटी मसाला पण बोलतात किंवा कांदा लसूण मसाला. आणि याला व्यवस्थित आपण परतून घेऊया. तर व्यवस्थित परतला आहे. तर कसुरी मेथी घालते, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला तेलामध्ये. तेलामध्ये थोडं मसाल्यामध्ये पण थोडीशी कोथिंबीर घातली ना की भाजीला टेस्ट खूप छान येते. त्याच्यामुळे थोडीशी फोडणीमध्ये घालायची आणि मग वरतून थोडीशी घालायची. तर आता आपण याला व्यवस्थित असं भाजू देऊया. तेल सुटलेलं आहे. तर आता आपण हे जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं दहीमध्ये ते आपण घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळा मसाला मी टाकून घेते भाजीमध्ये. आणि याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे. फक्त थोडंसं या भांड्याला जे दहीचं मिश्रण चिकटलेलं आहे त्याच्यात आपण थोडंसं म्हणजे अर्ध्या पेल्यापेक्षा पण कमी पाणी टाकून ते व्यवस्थित ते भांडं धुवून आणि मग ते फक्त तेवढंच पाणी आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर बघा आता आपण चिकनला व्यवस्थित असं मसाल्यामध्ये परतवून घेऊया. आणि आता झाकण देऊया, आपण वाफ करून घेऊया. म्हणजे आपल्याला थोडीशी हिला दाटसर अशी बनवायची आहे. तर दही घातल्याने लगेच त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे ते आपल्याला पाणी जे आहे ते थोडंसं आटवून घ्यायचं आहे. तर बघा आता दही पण आपलं असं पातळसर झालेलं आहे. तर आपल्याला हे चिकन आहे ते असं दाटसर घट्ट असं हवं आहे. तर हे भांडं पण मी व्यवस्थित धुवून घेतलं, त्याच्यात थोडंसं पाणी घातलेलं, तर ते पाणी आपण ऍड करून घ्यायचं. आणि याला पुन्हा 1 ते 2 वेळा आपण झाकण ठेवून वाफ द्यायची. आणि कन्सिस्टन्सी आपली आली आपल्याला जेवढी हवी त्या स्टेजला आली की मग आपलं रेडी होतं दही चिकन. तर मी पुन्हा एकदा झाकण देऊन याला वाफ काढून घेते. बघा किती छान अशी तरी सुटलेली आहे. आणि बघा आपली कढई भरलेली होती, आता कढईमध्ये आपली भाजी पण म्हणजे अशी दाटसर झाली आहे, तर तिचा म्हणजे जे प्रमाण होतं ते पण कमी झालेलं आहे. आणि दही पण बघा, दही आता किती व्यवस्थित असं दहीचं जे पाणी होतं, जे पाणी झालेलं होतं ते व्यवस्थित असं कमी झालेलं आहे आणि दाटसर आपल्याला भाजी ही आपली तयार झालेली आहे. दही चिकन बघा किती छान अशी दिसत आहे आणि दिसायलाच नाही तर टेस्टी पण खूप लागते ही. भाताबरोबर किंवा तुम्ही नान, फुलके बरोबर पण ही अतिशय टेस्टी लागते. तर आता आपली झालेली आहे, तर मी वरतून कोथिंबीर टाकून घेते थोडीशी गार्निश करण्यासाठी आणि याला थोडंसं हलवून घेते आणि आपलं रेडी झालेलं आहे चिकन. तर मी सर्व करून दाखवते तुम्हाला. गरम गरम भात पण केला होता मी, भाताबरोबर बनवलेली भाजी. तर नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल आणि एकदा तुम्ही बनवून खाल्ल्याशिवाय तुम्हाला टेस्ट तर कळणार नाही, त्याच्यामुळे नक्की बनवून बघा. खूप खूप झणझणीत पण होते आणि आंबट तिखट सगळ्या चवीचं एकदम छान असं हे वेगळ्या स्टाईल मधलं चिकन एकदम टेस्टी लागतं. तर नक्की तुम्ही करून बघा आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. म्हणजे मी अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. बघा किती सुंदर दिसत आहे आणि एकदम व्यवस्थित म्हणजे परफेक्ट असं त्याचं म्हणजे थिकनेस झालेली आहे. मसाले पण आपले एकदम व्यवस्थित त्याच्यामध्ये काय बोलतात ते मुरलेले आहेत, त्याच्यामुळे इतकं छान लागतं ना हे चिकन. तुम्ही एकदा नक्की खरंच ट्राय करून बघा. जर रेसिपी आवडली नाही ना तर मग मला कमेंट करून सांगायचं, पण नक्की ट्राय करून बघा, अतिशय टेस्टी लागतं. आणि गरम गरम तर गरम गरम भात आणि त्याच्याबरोबर ही गरम गरम भाजी, याला तर तोडच नाही खरंच. खूप टेस्टी, एकदम टेस्टी. मी तुम्हाला खाऊन दाखवते आणि सांगते टेस्ट कशी झालेली आहे ते. वा, एकदम एकदम म्हणजे एकच नंबर झालेली आहे खरंच, म्हणजे प्रामाणिकपणे सांगते खूपच टेस्टी झालेली आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.